महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा. तसेच आज जे पुढच्या वर्गात गेले, पास झाले, त्यांना पण खूप खूप शुभेच्छा. पूर्वी कशी धाकधूक होती ना, बापरे, मी पास होणार की नाही, पास होणार की नाही. आणि आते बठा फुल पास, है ना? कोण कोण नापास होई इतलं किदरी जाय, शेवटी उठी जाय. आणि काहीसना तर नापास हुई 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 ती पोरनं लगीन हुई जाय, तरी ती पोरं नाव चौथीमा पाचवीमा चालूच राय. नापास, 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 नापास. भारी गंमत होती. पहिले नापास व्हायना रे व्हायना, घरना लोके गैरा बमकाणे पोरेस. काय नाही, तेवढा पुरता रडीले आणि आणखी चांगला वय जाय. नापास झालेला मुलगा जर शाळेत गेला, "ए, ए, तू नापास झाला आहे, तू तिसरीत नको बसू, दुसरीत बस, दुसरीत बस." तोही गुण्या गोविंदाने छान बसायचा. त्याला मुलं चिडवायचे, तरी ते भावनिकदृष्ट्या इतके स्ट्रॉंग होते की त्यांना काहीच वाटायचं नाही. म्हणून नापास होणं याचं मी समर्थन करत नाही, पण भावनिकदृष्ट्या स्ट्रॉंग होते हे जीवनात फार महत्त्वाचं आहे. ओ पोरी, खेळू नको ना, अभ्यास कर ना, नापास होई जाशी ना तू. तुन बरोबरन्या पोरी कितल्या पुढे चालण्यात आणि तू धांगा, अजून पाचवी माझे एवढी मोठी होई चालली तरी, असे बोलणे ऐकायला भेटायचे. नापास तर वस, घरना कामे शिक, कुठे दिवा लाई देवा आहे तू. तुन बरोबरन्या पोरी चालल्यात पुढे आणि तू घरमधला कामे शिक, लगीन करी टाकसू. काय नाही, मी शाळामाईन उठी गो. का बरं? काय नाही, नापासच वय तो, मग काय उठाडले मी शाळामाईन, कामले जासा ते. आई, मला शाळेत जायचं ना. हां, एवढी मोठी नापास होई राहिनी काही नाही. पाचवीमा, पाचवीमा एवढी मोठी उच्ची पोर चांगलीच शिकतो. राय घर. बड्या धाकल्या धाकल्या पोरी आणि तू एवढी मोठी पोर. नको जाऊ शाळामा, उठी जाय. असं ऐकायला मिळायचं. 35 मार्काची पासिंग राहायची आणि एखाद्या विषयात आपल्याला जर 32-33 मार्क पडायचे, तर 2 मार्क द्यायचे आपल्याला, त्याला काहीतरी म्हणायचे. आता आठवण नाही येते, कारण ती पद्धतच मोडून गेली आहे ना, सर्वांस पास होत असते. म्हणून नापास होणं याचं मी समर्थन करत नाही, पण भावनिकदृष्ट्या स्ट्रॉंग होते हे जीवनात फार महत्त्वाचं आहे.
परी मधमा अटके, कोण दुसरीमा नापास होय, कोण चौथीमा, कोण पाचवीमा, कोण आठवीमा, कोण नववीमा. मग दहावी होऊ म्हणजे बटा भेमकाय, पास वसू का नाही, पास वसू का नाही. मग मी मग पहिले काही केंद्र राय असा की तडे ॲडमिशन लिहिणं दहावीले की होई गे माणूस पास. कोण मामान गावले जाय, कोण स्वतःन गावले जाय, कोण काकान गावले, कोण आत्यान गावले. असा दहावीमा बठा आता तता शिकायला जाय, दहावीमा पास होवान करता. त्यामा मी बी बरं का. <laughs> आता तर आहे ना, दहावीले कुठे जावानं काम नाही, मामान गावले, काकान गावले, हां, कुठे जावानं काम नाही. बडीकडे तसं नाही, बटा पास होई जात सर, कुठे जावानं काम नाही, बटा पास होई जातस. पहिले कोणी दहावीला इकडे तिकडे जो शिकायला जायचं त्याला कॉप्या करी तर पास व्हायला असं म्हणायचं. आणि आता सर्रास <laughs> मोठा लोकीसना शाळा आहे, त्या दहावीमा, आठवीमा, नववीमा नापास करतील, 11वी 12वीमा नापास करतील, तर तसा पुढला BE, diploma, pharmacy, ह्या त्या त्या कॉलेजा कसं काय चालतील मग, है ना? आपणच येडा आहे. <laughs>